जसं तुम्हाला वाटतंय तसंच मला सुद्धा वाटतंय की आता एकदा निवडणुका झाल्या की संगमनेर जवळपास लंडनलाच टक्कर देईल. इतिहासात घडलं नसेल आणि भविष्यात कदाचित घडत राहील अशा पद्धतीचा एक ग्राउंड टेस्ट जी आहे ती आपण संगमनेर नगर परिषदेविषयी घेतली. आमदार अमोल खताळ आणि आमदार सत्यजित तांबे दोघांसोबतही आपण ग्राउंड रिपोर्ट केला. आपल्याला अमोल खताळांनी नाटकी नाला दाखवला, मच्छी सर्कल दाखवलं, म्हाळुंगेचे तिन्ही जे पूल आहेत आणि त्या खालून वाहत असलेल्या नद्या आणि त्यांची झालेली अवस्था हीही दाखवली. त्या व्यतिरिक्त ज्या ठिकाणी अंगणवाडी नाही आहे तो मुद्दा आपल्या प्रकर्षाने नजरेत आणून दिला. सत्यजित तांबे जिथे पस्तीस गार्डन असल्याचा दावा करतात त्यातील बऱ्याचशा गार्डनची झालेली दुरावस्था आपल्याला अमोल खताळांनी दाखवली. भाजी मार्केटचा सगळ्यात मोठा ज्वलंत प्रश्न समोर आणला. आजही शेतकऱ्यांना बसण्यासाठी कुठेही संगमनेरात भाजी मार्केट नाहीये, स्वच्छतागृह नाहीयेत. एकाच ठिकाणी मालदार रोडला माझ्या मते स्वच्छतागृह आहे, तेही खताळांनी आणलं की तांबेंनी आणलं यावरून दोघांमध्ये श्रेयवाद जो आहे तो सुरू आहे. रस्त्यांची दुरावस्था झालेली आहे. या सगळ्या गोष्टी एक बाजू जी आहे ती अमोल खताळांनी दाखवली, ती आपण जशीची तशी समोर मांडली. त्यानंतर सत्यजित तांबे यांचे शुभचिंतक समोर आले, ते म्हटले नाही, ही नाण्याची एकच बाजू झाली, तुम्ही एकेरी चाललात, आम्हाला नाण्याची दुसरीही बाजू बघायची. सत्यजित तांबेंसोबत आपण ग्राउंड रिपोर्ट केला. सत्यजित तांबेंनी आपल्याला राजमाता जिजाऊ गार्डन दाखवलं, गणेश नगरचं गार्डन दाखवलं, व्यवस्थितपणे असलेले जे काही रस्ते आहेत, म्हणजे काही ठिकाणी रस्त्यांची दुरावस्था झाली आणि काही ठिकाणी सिमेंटचे रस्ते, तर दोन्ही प्रकारचे रस्ते दाखवले. ज्या गार्डनच्या दुरावस्था झालेल्या आहेत तिथे आपण स्वतः सत्यजित तांबेंना घेऊन गेलो, त्यांनी सांगितलं की या जागेवरती आरक्षण पडलेलं आहे. आपल्याला त्यांनी जलशुद्धीकरण केंद्र दाखवलं, ते कसं काम करतं ते दाखवलं, पंप हाऊस दाखवला, कुठे काय करायचंय ते दाखवलं, अमरधाम कोणता आहे हे दाखवलं, स्मशानभूमी कोणती आहे यातला फरक सांगितला आणि बऱ्याच काही गोष्टी ज्या आहेत त्या या दोघांच्याही रिपोर्टमधून समोर आले. मी त्यावरच जास्त काही बोलणार नाही. दोघांचेही ग्राउंड रिपोर्ट बघायचे असेल तर वरती आयवरती क्लिक करा, तुम्हाला ग्राउंड रिपोर्ट दिसतील किंवा आपल्या चॅनलवरती पाहून घ्या. आता येऊयात मेन मुद्द्यांवरती. प्रश्न असा तयार होतो की आमदार खताळांना कमी प्रश्न का आणि सत्यजित तांबेंना जास्त प्रश्न का? आमदार खताळ यांना आमदार होऊन एक वर्ष झालंय. सत्यजित तांबे असो, बाळासाहेब थोरात असो यांनी किंवा काँग्रेस या पक्षाची तिथे वर्षानुवर्ष सत्ता राहिली, चाळीस वर्ष यांची सत्ता राहिली. खताळ म्हणतात बहात्तर वर्षांपासून यांची आणि यांची सत्ता आहे. सध्याच्या निवडणुका ज्या आहेत त्या संगमनेरच्या नगर परिषदेच्या निवडणुका आहेत, विधानसभेच्या नाही. त्यामुळे नगर परिषदेची निवडणूक कोणत्या मुद्द्यांवर लढली गेली हे या दोन्ही आमदारांना सांगणं गरजेचं होतं आणि म्हणून आणि म्हणूनच मी कचरा, रस्ते, पाणी, गार्डन, अस्वच्छता, रोगराई, आरोग्यविषयक मुद्दे या सगळ्या गोष्टींवरती हे इलेक्शन नेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे दोन्ही आमदारांना ग्राउंडवर उतरून संगमनेर दाखवावं लागलं. नाण्याच्या दोन्ही बाजू असतात, मी मान्य करते, आणि दोन्ही बाजू ज्या आहेत त्या आपल्या चॅनलने समजून घेतलेल्या आहेत. आता प्रश्न असा तयार होतो की जिथे आमदार म्हणून अमोल खताळांना एक वर्ष झालेलं आहे त्या अमोल खताळांनी संगमनेरमध्ये किती आणि कसा निधी आणला?
सगळ्यात महत्त्वाचा एम I D सीचा मुद्दा जो आहे तो अमोल खताळ मार्गी लावतायत या दिशेने. तिथेही सत्यजित तांबे म्हणतात नाही, एम I D सीचा मुद्दा हा मी दिलेल्या पत्रामुळे येतोय. उदय सामंत ज्या पत्राच्या शिफारसीने एम I D C देणार आहेत त्या पत्रावरती माझं नाव आहे. तर अमोल खताळ म्हणतायत जर उदय सामंतांना तुम्ही पत्र दिलं आणि म्हणून जर आत्ता एम I D C येत होती तर मग चाळीस वर्षांपासून एम I D C का आली नाही? वेगवेगळे कारण जे आहेत तिथे काउंटर होणारे, डिबेट घेतली तरीही संगमनेरमध्ये नको नाही. पण सध्याच्या घडीला प्रश्न असा तयार होतो की ग्राउंड टेस्ट काय सांगते. आता हे बघा, इकडे अमोल खताळांनी तीस उमेदवार उभे केलेले, तिकडे सत्यजित तांबेंनी तीस उमेदवार उभे केलेले. सत्यजित तांबेंकडून मैथिली तांबे या नगराध्यक्षपदाचा चेहरा आहे, इकडून अमोल खताळांकडून सुवर्णा खताळ या नगराध्यक्षपदाचा चेहरा आहे. ती शून्य अशी जी आहे ती तिथली परिस्थिती आहे. आत्ताच्या घडीला प्रश्न असा तयार होतो की मग यामध्ये आघाडी नेमकं कोण होईल? अमोल खताळांसाठी जशी विधानसभा झिरो पासून सुरुवात करण्यासारखी होती तशीच नगर परिषदेची सुद्धा तयारी आहे की झिरो पासून सुरुवात करावी लागणार आहे. या अगोदर संगमनेरमध्ये वन साइड निवडणुका होत होत्या, जवळपास बिनविरोध म्हटलं तरीही नगराध्यक्ष निवडून येत होता. त्यामुळे सत्यजित तांबेंच्या आधीचेच ठरलेले नगरसेवक आहेत, आधीचेच ठरलेले कार्यकर्ते आहेत, आधीचाच तयार झालेला होम ग्राउंड आहे. फक्त एकदा हात मारायचं काम जे आहे ते सत्यजित तांबेंना करायचं होतं. अमोल खताळांना मात्र झिरो पासून जी आहे ती बांधणी करायची होती. त्यामुळे अमोल खताळ यांनी उभे केलेल्या उमेदवारांपैकी कुठल्याही परिस्थितीमध्ये जर दोन आकडी नगरसेवक जर अमोल खताळ निवडून आणतायत तरी सुद्धा अमोल खताळ हे प्लसमध्ये जात आहेत, कारण अमोल खताळांचा ग्राउंड काहीच नाहीये. त्या तुलनेमध्ये सत्यजित तांबे यांनी जे त्यांचे उभे केलेले उमेदवार आहेत त्यातील बरेचसे म्हणजे दहा पंधरा नगरसेवक जरी कमी झाले तरी सुद्धा सत्यजित तांबेंचा गड जो आहे तो हादरा देणारा ठरू शकतोय. जसं मी म्हटलं की सत्यजित तांबेंचं ग्राउंड आधीच क्लिअर होतं, त्यावरती फक्त हात मारायचा होता आणि अमोल खताळांना ग्राउंड बनवून मग त्यावरती हात मारायचा होता. या दोन गोष्टी सत्यजित तांबे विरुद्ध अमोल खताळ ही लढाई कशी होऊ शकते या गोष्टींवरती अधोरेखित करणारी ठरणार आहे. आता राहिला विषय व्हिजनचा, तर सध्याच्या घडीला अमोल खताळांकडे प्लस पॉईंट इतकाच आहे की नगर विकास खातं हे एकनाथ शिंदेकडे आहे. एम I D सीचा मुद्दा सोडवण्यासाठी उदय सामंत हे त्यांच्या खात्याचे मंत्री आहेत, म्हणजे त्यांच्या पक्षाचे मंत्री आहेत. राधाकृष्ण विखे पाटील जे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते अमोल खताळांच्या मागे उभे आहेत. या तीन गोष्टी ज्या आहेत त्या अमोल खताळांना प्लस करणाऱ्या ठरतात. तर त्यालाच काउंटर करताना सत्यजित तांबे सांगतात की निधी हा मेरिटवर मिळतो आणि मी तो निधी आणू शकतो. यांचा वशिला जिथपर्यंत आहे त्यापेक्षा वरती वशिला हा माझा आहे असं सांगून सत्यजित तांबे हे फडणवीसांकडे हिंट देतात. मुस्लिम मतदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी निर्णायक ठरू शकतात, कारण असं वाटलं होतं की एकंदरीत जर हिंदू आमदार म्हणून अमोल खताळ जर फिरतायत तर मग मुस्लिम मतं त्यांच्याकडे जाणार नाही. पण त्यालाही काउंटर करताना जेव्हा आम्ही अमोल खताळांना प्रश्न केला की भगवी टोपी घातलेला व्यक्ती आम्हाला मुस्लिम समाजाच्या प्रभागांमध्ये फिरताना दिसतोय, त्यांनी म्हटलंय की धर्म आणि जबाबदाऱ्या या दोन गोष्टी वेगळ्या आहेत. माझं कर्तव्य म्हणून जिथे तिथे मुस्लिम समाजाला गरज आहे तिथे तिथे मी निधी देण्याचं काम केलंय आणि निधी दिलाय. त्यामुळे या गोष्टींवरतीही काही गोष्टी फॅक्ट करणाऱ्या ठरतील की मुस्लिम मतं अमोल खताळांकडे फिरतात का की परंपरागत ते थोरातांकडे जातात, म्हणजे इन शॉर्टमध्ये तांबेंकडे जातात. आता सगळ्यात महत्त्वाची भूमिका यामध्ये अशी असणार आहे की विखेंनी जो आहे तो सुजय विखेंनी एकाच दिवसासाठीचा रोल जो आहे तो संगमनेरमध्ये प्ले केला. आता त्याही रोलमध्ये काही टीका करण्यासाठी मुद्दे जे आहेत ते तांबेंसाठी विखेंनी सोडले असं चित्र तयार झालं आणि त्यामुळे एकनाथ शिंदे, आज श्रीकांत शिंदेंची रॅली आणि या सगळ्यांमध्ये राधाकृष्ण विखे पाटलांनी काही काळासाठी संगमनेरमध्ये तळ ठोकणे, या सगळ्या गोष्टी सांगतात की फिफ्टी पर्सेंट चान्सेस हे अमोल खताळांचे आहेत. आता होमग्राऊंड सत्यजित तांबेंचा आधीच रेडी असल्यामुळे आणि जुने नगरसेवक, जुन्या नगरसेवकांचा प्रभागांमध्ये असलेला होल्ड आणि हक्काचे मतदार या गोष्टींमुळे फिफ्टी पर्सेंट चान्सेस जे आहेत ते सत्यजित तांबेंकडे जाते. विधानसभेप्रमाणेच ही निवडणूक होतीये, फरक फक्त इकडे असा आहे की यावेळी दोन्ही बाजू या घासून काम करतील. आता मतदार म्हणून तुम्ही आहेत, कमेंट सेक्शनमध्ये तर सांगू शकता की नगर परिषदेमध्ये तुमच्या मनातला नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला कोणता चेहरा पसंतीस उतरेल. माझं मत जे आहे ते मी आत्ता तर सांगू शकत नाही, कारण मला जेवढं काही सांगायचं होतं, जे काही मुद्दे मांडायचे होते ते मी सांगितलेत, ग्राउंडवरून दाखवलेत, दोघांच्याही बाजू तुमच्या समोर आहेत. फिफ्टी फिफ्टी जे आहे ती माझ्या दृष्टीने इथे चालू आहे. काहींचा अंदाज आहे सिक्स्टी फोर्टी होतंय, पण सिक्स्टी कुणाकडून, फोर्टी कुणाकडून मतदान करणारे तुम्ही आहेत. कमेंट जरूर करा. हा व्हिडिओ मुद्दा आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत जरूर शेअर करा. जय महाराष्ट्र.